फिल्टर चालू आहे की नाही?
नाही.
कितीला आहेस तू?
पाचवीला.
या ठिकाणी आठवीपर्यंत शाळा असताना तू ह्या ठिकाणी का नाहीस मग?
त्याच्यामध्ये आता काय लेकरं येऊन शाळेत काय करतात? सगळे शाळा बद बद गळत, खाद्य खाय ते भिजाले. त्याच्यामुळे लेकरं मात्र तिथं घरी शाळेत जाऊन काय करावं?
विद्यार्थ्यासाठी जे बसायचे बेंच असतात ते बरोबर नाहीत.
शाळेच्या ग्राउंडमध्ये सुद्धा बसता येत नाही आणि शाळेमध्ये पण बसता येत नाही. आमदार खासदार लोक यांच्या इंग्लिश स्कूल ज्या प्रायव्हेट शाळा आहेत.
नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Rajmudra News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. आता ही जी आपण पाहतोय ही सेलू, तालुका पालम, जिल्हा परभणी येथील शाळा आहे. ही शाळा जवळपास 60 ते 70 वर्षापूर्वी बांधलेली शाळा आहे. त्यामुळे आता सध्या पावसाचे दिवस आहेत, विद्यार्थ्यांना जर चांगलं मोठं पाणी आलं तर विद्यार्थ्यांना शाळेतल्या शिक्षकांना शिकवत असताना एखादा फार चांगला चॅप्टर शिकवणं चालू आहे आणि वरून बदबद पद पाणी पडलं तर साक्षरशः विद्यार्थ्यांना सोडून द्यावं लागतं, म्हणजे परिस्थिती निर्माण झालेली आहे. ह्या ज्या दोन हॉल आहेत आणि जवळपास या ठिकाणी जिल्हा शिक्षण अधिकारी आणि शिक्षण मंत्र्यांना देखील विनंती आहे की या ठिकाणी जे एकूण पहिली ते आठवीपर्यंत शाळा आहे आणि या ठिकाणी विशेष म्हणजे 118 विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत असतात आणि 118 विद्यार्थी 8 वर्ग असताना या ठिकाणी फक्त 4 शिक्षकच आहेत. म्हणजेच 8 वर्गाला शिकवत असताना 4 शिक्षक कसा न्याय देऊ शकतात हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यासोबत आपण ह्या ठिकाणची शाळा पाहूया. आज तिरंगा फडकत आहे. ही जी शाळा आहे ही शाळा देखील 60 ते 70 वर्षापूर्वीची शाळा आहे. ह्या शाळेचे दोन्ही लॉक लावलेत कारण की मध्ये पाणी गळतं आणि आता पावसाळे दिवस आहेत, म्हणजे ह्या दोन ठिकाणी हॉल बंद. तर एकंदरीत पाहायला गेलं तर मध्ये पाणी येत असल्यामुळे विद्यार्थ्यांनी बसावं कसं, टिकावं कसं. आणि आज देश एवढा सक्षम होत असताना, जिल्हा परिषद शाळा ह्या डिजिटल होत असताना, जर पत्रावर पाणी पडत असताना विद्यार्थ्यांनी कसं ज्ञानार्जन करणं हे देखील फार महत्त्वाचं आहे. याकडं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासोबत आपण पाहू शकतो ही देखील शाळा आहे. ही शाळा तर आपण ह्या हॉलमध्ये आहेत, एका हे वर्ग या ठिकाणी वर्ग भरला जातो. एकंदरीत आपण पाहत असताना अशा प्रकारची बँचची अवस्था निर्माण झालेली आहे. त्यासोबत मध्ये पाणी पडलेलं आहे. या ठिकाणी एवढ्याल्या मोठ्याल्या भगडी पडलेल्या आहेत. ह्या भगडी पडत असताना या ठिकाणी जे आपण हात धुवायचे जे वॉशिंग मशीन असते ही वॉशिंग मशीन या ठिकाणी अशा प्रकारची पडलेली आहे. अशा प्रकारचे ड्रम पडलेत आणि त्या दोन शाळा बंद, ही शाळेमध्ये अशी अवस्था. आणि एकंदरीत पाहायला गेलं की आजही या ठिकाणी पत्र आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर ही आज इकडं सर आपण पाहू शकता की या ठिकाणी पाहिलं जातं ही जिल्हा परिषद शाळा आहे. अनेक वेळा जाहिरातीच्या माध्यमातून असं देखील बोललं जातं की ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदला शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवा, विद्यार्थी जिल्हा परिषद सक्षम बनतात, 100% बनतात. कारण की आज आपण जे रिझल्ट पाहतोय, ज्यावेळेस कलेक्टर, क्लास 1 अधिकारी पाहतोय, ते 100% जिल्हा परिषद शाळेमधून शिकून गेले. परंतु आज आपण त्या हॉलमध्ये गेलो होतो, त्या हॉलमध्ये बँच देखील बरोबर नाही आणि साक्षरशामध्ये पाणी साचलेलं आहे. त्याचसोबतच ते जे काही आपण हात धुवायची वॉशिंग मशीन पाहिली आणि यासह आपण त्या ठिकाणी जाणार आहोत, ती देखील शाळा तितकीच जुनी आहे. या फक्त 70 ते 75 वर्षामध्ये फक्त सेलू या ठिकाणी फक्त एक शाळा आली, ती देखील शाळा जवळपास आम्ही सात म्हणजे एक 2006-7मध्ये एकच शाळा फक्त मिळालेली आहे. त्यासोबत आपण पाहू शकता ही जी विद्यार्थ्यांना इथे ह्या ठिकाणी देखील विद्यार्थी इकडून चालत असताना या ठिकाणी देखील काही ना काही करणं गरजेचं होतं. या ठिकाणी देखील करण्यासाठी प्रशासन मात्र कधी धजावलेलं नाही. यानंतर आपण ही शाळा पाहतो. या शाळा पाहत असताना शाळेमध्ये शिकत असताना स्वच्छतागृह देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आज आपण पाहिलं की स्वच्छतागृहाची देखील अशी अवस्था आहे. स्वच्छतागृहामध्ये कवाड नसल्यानंतर मध्ये विद्यार्थ्यांना बसायचं कसं आणि काय करायचं? ह्या ठिकाणी वॉशरूमचा एरिया आहे. आज आपण ह्या दुसऱ्या हॉलमध्ये देखील आलो आहोत. ह्या हॉलमध्ये प्रचंड अंधार आहे, बल्बाची तर सोय दिसत नाही या ठिकाणी. या ठिकाणी बऱ्याच पत्राला छिद्र असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाणी येत असतं. आणि जे गावामध्ये स्वच्छता झाली पाहिजे, गाव हे स्वच्छता पूर्ण झालं पाहिजे, यासाठी अशा ठिकाणी बाथरूम बांधले, त्या बाथरूमच्या आपण अवस्था पाहू शकतो. याही ठिकाणी स्वच्छतागृह बांधलेले आहेत. आणि एकंदरीत या ठिकाणची आपण परिस्थिती पाहत असताना जर एखाद्या गावातून जर एखादा माणूस मृत्यू पावल्यानंतर ह्या पूर्ण गावाला पूर्ण असा येडा मारून पूर्ण आपल्याला तिकडे त्या ठिकाणी मसणवटा आणि तिकडे मसणवटा, म्हणजे एवढं प्रचंड अडचण आहे. ह्या देखील ठिकाणी एखादा रिंग रोड येणं काळाची गरज आहे. ह्या गोष्टी पाहिल्यानंतर आपण आता त्यानंतर आपण इकडे जाणार आहोत. इकडं या ठिकाणी फिल्टरमध्ये बसवलेलं आहे. फिल्टरच्या पाण्याला नळच लावलं नाही. लावलं का नळ? फिल्टर चालू आहे का बाळा?
नाही.
इकडे बस. फिल्टर चालू आहे की नाही?
नाही.
कितीला आहेस तू?
पाचवीला.
तुझा वर्ग कोणता आहे?
मग
किती शिक्षक आहेत सगळे आपल्या शाळेमध्ये?
मी इथं नाही ह्या शाळेत.
कुठं आहेस तू मग?
पेटशुनी.
पेटशूनला. कितीला आहेस तू?
पाचवी.
या ठिकाणी आठवीपर्यंत शाळा असताना तू ह्या ठिकाणी का नाहीस मग? यानंतर आपण या ठिकाणी आलो आहोत. आपण या ठिकाणी जी परिस्थिती बघत आहे की ही परिस्थिती आहे इकडे आहे, म्हणजे विद्यार्थ्यांनी मध्ये बसावं कसं, ज्ञानार्जन करावं कसं, हा प्रचंड मोठा बल्ब लावला बघा आता. ही जी परिस्थिती आहे, हे फुटून गेलं, फुटून गेलं. हे तांदूळ, तांदळापाशी पाणी, कमीत कमी आपलं जे राशन असतं, हे माल असतं, या मालाला देखील चांगली रूम या ठिकाणी उपलब्ध नाही. ज्या पत्राच्या रूमा दिसतात या प्रचंड गळत असतात. आज आपण एक दोन चार हॉल बघितले, एक दोन तीन रुमा बघितल्या. दोन तीन हॉलपैकी एकही हॉल आपल्याला चांगला दिसला नाही, कारण की 8 वर्गाचे विद्यार्थी या ठिकाणी ज्ञानार्जन करतात. मग 8 वर्गाच्या विद्यार्थ्यांनी नेमकं कशा प्रकारचं पाहायचं, कसं ज्ञानार्जन करायचं, हा देखील सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण की आज गाव प्रचंड मोठं आहे, गावामध्ये जवळपास 2000 लोकसंख्या आहे, 2 गावची ग्रामपंचायत आहे, या ठिकाणी जवळपासचे 2 गावचे विद्यार्थी येतात. तर ही परिस्थिती या ठिकाणी आहे. तर बऱ्याच अनेक वेळा आपण पाहतोय की भ्रष्टाचाराच्या माध्यमातून शिक्षण अधिकारी असेल आणि हे स्थानिक जे केंद्र असतील, बरेच लोक असतील, बऱ्याच वेळेस घोटाळे करतात, परंतु त्यांच्या हे काही कधी लक्षात येत नाही की नेमकं गावामध्ये नेमकं काय कमी आहे, विद्यार्थ्यांना नेमकं काय कमी आहे आणि विद्यार्थी घडवण्यासाठी काय केलं पाहिजे. यासाठी मात्र सरळपणे प्रशासन असेल, तिथला स्थानिक लोकप्रतिनिधी असेल, हे सगळेच याला 100% जबाबदार आहेत. त्यांनी या सर्व गोष्टीची दखल घेऊन तात्काळ लवकरात लवकर जर या ठिकाणी नवीन इमारती जर या ठिकाणी मिळाल्या नाहीत तर हे संपूर्ण गावकऱ्याच्या वतीने आज संपूर्ण गावकरी या ठिकाणी जमले, त्यांनी देखील त्यांच्या देखील मागणी आहे की या ठिकाणी नवीन शाळा मिळाल्या पाहिजे, कारण की आम्हाला 70 वर्षामध्ये फक्त एक शाळा मिळाली, मग एका शाळेमध्ये 8 वर्ग शिकवायचे कसे, हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. या संदर्भामध्ये आता आपल्यासोबत बरेच नागरिक आहेत, त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत आपण ते पाहणार आहोत. त्यासोबतच एक दुसरी गोष्ट, आज शालेय समितीची निवड झाली आणि त्यामध्ये पांडुरंग भगवान शिंदे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. आजच त्यांची निवड झाली. सर, तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन आमच्या Rajmudra चॅनलच्या मधून. आज आपण पाहतोय तुमची अध्यक्षपदी निवड झाली आहे, एवढी प्रचंड अवस्था बिकट आहे, कारण की ज्या ठिकाणी विद्यार्थी शिक्षणाचं काम करतात त्या ठिकाणी आज पावसाळा आहे, पाऊसमध्ये पडतोय, मध्ये एकही बँच बरोबर नाही, तुमची वॉशिंग मशीन बरोबर नाही जे हात धुवायचं, आणि आपण फिल्टर तर पाणीच नाही फिल्टरला, ही अशी कशी अवस्था झाली हो?
इथं काय सगळं आता सगळ्या शाळा बद बद गळाल्या, आता लेकरं काय शाळेत येईना आले, तर सगळे माणसं बेजार व्हायलेत. त्याच्यामध्ये आता काय लेकरं येऊन शाळेत काय करतात, सगळे शाळा बद बद गळात, खाद्य हाय ते भिजाले, त्याच्यामुळे लेकरं मात्र इथं घरी शाळेत जाऊन काय करावं? त्याच्यामुळं
या ठिकाणी आपल्या इथे आमदार बरेच जण नागरिकांनी सांगितलं 8 वर्ग आहेत आणि 4 शिक्षक आहेत. या संदर्भात आपण कधी मागणी करणार आहात? तुमचे काय नियोजन काय असेल पुढचं?
आम्ही म्हणलं हेडमास्तर साहेबाला, ते म्हणले दिले, म्हणले एक शिक्षक आलते, म्हणले त्यानं एक लेटर दिले, येतो म्हणून. ते काही 2-4 दिवसाला आलेच नाही. ते 8-15 दिवसाला काय ते आलते, येऊन कागद देऊन गेले.
त्यासोबतच आपल्यासोबत ज्या आज परिस्थिती आहे या परिस्थिती संदर्भात तुमची पुढचा पाऊल काय असेल? कोणाकडे मागणी करणार आहात का?
आमची प्रशासनाला एकच मागणी आहे की आपल्या शाळेची जी दुरवस्था झालेली आहे ती दुरवस्था ताबडतोब वेळ न लावता ताबडतोब याचं काहीतरी व्यवस्था लावावं लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यासाठी जे बसायचे बेंच असतात ते बरोबर नाहीत. पुन्हा बरेचसे दिवस झालं कोणता शाळेला निधी नसल्यामुळे इथे ज्या काही सुविधा असतात, जे की बोर्ड, इतर काही ज्या सुविधा असतात त्या थोड्या कमी आहेत. तरी प्रशासनाला एकच विनंती आहे, ते वेळ न लावता ताबडतोब त्याची पूर्तता करावी ही नम्र विनंती.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहताय, या ठिकाणी कधी शिक्षण अधिकारी असतील किंवा शिक्षण विभागाचे काही अधिकारी असतील, कधी भेट देण्यासाठी आले होते का? काय वाटतं?
या ठिकाणी प्रशासनाचा कोणताही माणूस आलेला नाही आणि मागील 5-10 वर्षापासून शाळेला कोणत्याही प्रकारचा निधी देण्यात आलेला नाही. हे शासनाचा असा निर्णय आहे की या जिल्हा परिषद शाळा पूर्ण बंद करण्याचा विचार आहे की काय, असं आम्हाला वाटतं. कारण ज्या काही प्रायव्हेट शाळा असतात त्यांना शासन हे काय करतं की कोणत्याही प्रकारचा निधी देत नाही. त्या ठिकाणी अवाच्या सव्वा अशा फीस असतात आणि त्या फीसच्या याच्यामुळं त्या प्रायव्हेट शाळा चांगल्या चालतात. आणि शासनाचा एकच धोरण आहे की जिल्हा परिषद शाळा करून हे जे बडे बडेने जे नेते आहेत, आमदार खासदार लोक यांच्या इंग्लिश स्कूल ज्या प्रायव्हेट शाळा आहेत त्या प्रायव्हेट शाळेमध्ये काय झालेलं आहे की हे सर्व शासनाचा मनमानी कारभार सुरू झालेला आहे. त्यामुळे त्यांना परवानगी देऊन त्या प्रायव्हेट शाळा चांगल्या चालाव्या.
महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादासाहेब भुसे यांनी.
यांच्याकडे तुम्ही मागणी करायला जाणार का गावकरी मग सगळे?
गावकऱ्यांनी खूप मागणी करून काही उपयोग नाही. खालचं जे प्रशासन आहे ते प्रशासन वर काहीच करू देत नाही. या ठिकाणी ज्या 7 शिक्षक होते त्या 7 शिक्षकापैकी काय केलेले आहे त्यांनी, वर्ग 8 आहेत आणि शिक्षकाची संख्या 7 होती. त्यामध्ये एक विस्तार अधिकारी म्हणून या शाळेचा पाठवलेला आहे. तसेच दुसरा शिक्षक हा केंद्रप्रमुख म्हणून पाठवलेला आहे आणि एक शिक्षक जो होता तो डेप्युटेशनवर पाठवलेला आहे. आणि सध्याची या ठिकाणची परिस्थिती अशी आहे की वर्ग 8 आहेत आणि शिक्षक 4 आहेत. म्हणजे एका वर्गा
पैकी तुमचे दोनही वर्ग चांगले नाहीत.
हा?
8 पैकी दोनही वर्ग बसण्यासारखे नाहीत.
बसण्यासारखं तर काहीच नाही. शाळेच्या ग्राउंडमध्ये सुद्धा बसता येत नाही आणि शाळेमध्ये पण बसता येत नाही. तरी मग आमच्या गावकऱ्यांच्या वतीने एकच विनंती आहे की आमच्या गावातील जे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे त्या शाळेची व्यवस्थित दुरुस्ती करून द्यावी, अन्यथा नवीन शाळा बांधून देण्यात यावी. अन्यथा तसेच आमच्या शाळेमध्ये जे शिक्षक 118 पटसंख्या आहे, त्या 118 पटसंख्येला जितक्या शिक्षकाची मान्यता आहे तेवढे शिक्षक द्या, अन्यथा आम्ही येत्या 4 दिवसामध्ये प्रशासनाला पत्र देऊन शाळेला कुलूप लावण्यात येणार आहे, अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.
नक्कीच गावकऱ्यांच्या देखील संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. त्यांचं देखील म्हणणं आहे की आज शाळेची जी दुरावस्था निर्माण झाली आहे ही लवकरात लवकर या शाळेला नवीन इमारत असेल किंवा याची डागडुगी तर आता करायचं राहिलंच नाही, कारण की 70-75 वर्ष झाल्यानंतर डागडुगी ते काय करायचं, याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. या अगोदर या ठिकाणचे जिल्हा परिषद सदस्य मला वाटतं की भरत गंधाट होते, त्यासोबतच या ठिकाणचे विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे आहेत, त्यासोबतच खासदार संजय जाधव आहेत आणि शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदे या सर्व प्रशासनाने याकडं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. काळाची गरज आहे. या जर जिल्हा परिषद शाळा जगल्या तर आपला देश सक्षम होऊ शकतो, अन्यथा मग काहीच. आज 79वा स्वातंत्र्य दिन आहे. या दिनाच्या निमित्तानं आज संपूर्ण गावकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आहेत. येणाऱ्या जर 4-5 दिवसामध्ये या संदर्भातच काही झालं नाही किंवा यासाठी काही होत नसेल तर आम्ही नक्की वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करू आणि शाळेला हे करू, असं देखील त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन देशमुखसह प्राध्यापक गणेश शिंदे, नांदेड.